तर पहिला रंग स्त्रीभ्रूण हत्या थांबवायचा. दुसरा रंग आहे मुलगी झाल्यावरही मुलगा झाल्या इतकाच आनंद मानायचा. तिसरा रंग आपल्याच मुलीकडे एक लायबिलिटी म्हणून न पाहता ॲसेट म्हणून बघण्याच्या वृत्तीचा. चौथा रंग मुलीला भरपूर शिकवून स्वावलंबी करायच्या मानसिकतेचा. पाचवा रंग बायकांवरचे फडतूस आणि अस आकसयुक्त विनोद बंद करण्याचा. सहावा रंग पुरुषांनी आपल्या शारीरिक ताकदीचा मास सोडून स्त्रीच्या बौद्धिक आणि मानसिक कणखरतेला सलाम करायचा. सातवा रंग स्त्री ही फक्त मादी नसून अनेक बाबतीत आपल्याहून श्रेष्ठ असलेली माणूस आहे हे लक्षात घेण्याचा. आठवा रंग विनयभंग, बलात्कार, हुंडाबळी याबाबत अत्यंत कठोर कायदे करून लवकरात लवकर न्याय करून समाजातील नराधमांच्या मनात भीती निर्माण करण्याचा. आणि नववा रंग स्त्री पुरुष समानता या विषयावर फक्त टाळ्या मिळव मिळवणारी भाषणे, कौतुक मिळवणारे लेख न लिहिता ते अंगी बाणवण्याचा प्रयत्न करूया. तर जगाने हे नऊ रंग पाळले तर आपल्या घरात, शेजारी, समाजात, देशात, जगात रोज भेटणाऱ्या दुर्गा, अंबा, महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न होतील आणि अनेक आशीर्वाद आपल्याला देऊन जातील. तर मग प्रत्येक दिवस विजयादशमी असेल, सोने लुटावे लागणार नाही, आयुष्याचे सोने होऊन जाईल. तर इथं आहे ना बेलाचं झाड आहे, तर या बेलाच्या झाडाखाली मी दिवा लावून घेतला एक. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आता आज आहे सर्व पितृ अमावस्या आणि आता उद्यापासून होणार आहे आपल्या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. तर शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील खूप असा मोठा उत्सव असतो. तर शारदीय नवरात्रामध्ये अश्विन शुद्ध प्रतिपदा प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत नवरात्रीचे व्रत केले जाते. तर असे म्हणतात पृथ्वी तलावर यावेळी स्त्रीतत्व ॲक्टिवेट झालेलं असतं, त्यामुळे स्त्रीची उपासना आपण करत असतो, स्त्रीतत्वाची उपासना आपण करत असतो. तर असं म्हणतात देवीने महिषासुराचा वध केला होता, त्यावेळी महिषासूर मर्दिनीने नऊ दिवस महिषासुराबरोबर युद्ध करून आणि महिषासुराचा वध केला होता. तर त्यामुळं आपण शारदीय नवरात्र उत्सव नऊ दिवस साजरा करत असतो आणि पृथ्वी तलावर हे तत्व जागृत झालेलं असतं, स्त्रीतत्व. तर आपण या स्त्रीतत्वाची उपासना नऊ दिवस करत असतो. तर ही उपासना आपण कशी करतो, तर आपण घरामध्ये घटस्थापना करून, तर घटस्थापना कशी करतात हे आपण आता उद्या पाहणारच आहोत. तर घटस्थापना करून आणि त्यासमोर नऊ दिवस नंदादीप, अखंड नंदादीप लावून आपण देवीची उपासना करत असतो.
तर काही काही ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात. तर दुर्गा सप्तशतीचा एकशे आठ पाठ पाठ करतात काही काही ठिकाणी काही. तर हा उत्सव शरद ऋतूमध्ये साजरा होत असतो, त्यामुळे याला शारदीय नवरात्र उत्सव असे म्हणतात. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि मी इथं बसलेली आहे आपल्या परसबागेमध्ये. तर आज बारा वाजता इथून बरेच लोक असे महा मोहट्याच्या देवीला ज्योत आणण्यासाठी जात असतात आणि पहाटेच ज्योत घेऊन आणि मग आपलं घटस्थापना किंवा आपल्या देवीच्या समोरचा जो नंदादीप असतो तो मोहट्याच्या देवीच्या ज्योतीने लावत असतात. तर आता भरपूर असे लोक थोड्या वेळाने जातील, तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीन. आणि आज आहे सर्व पितृ अमावस्या. तर आपल्याला आज एक उपाय करायचा आहे, तर त्यासाठीच खास मी हा व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी नऊ वाजता एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळामध्ये एक कापुराची वडी ठेवायची आहे. तर ती वाटी, तांदळाची वाटी ती आपल्याला दाराच्या बाहेर ठेवायची आहे रात्रभर. आणि सकाळी सर्व आपले विधी आवरल्यावर, आंघोळ केल्यावर आपण तो कापूर दरवाजामध्ये जाळायचा आहे. तर असं म्हणतात, सर्व पितृ अमावस्याला आपण पित्र घालत असतो, पित्र आपल्या घरामध्ये येत असतात. तर आपण घरातली सर्व अशी स्वच्छता करतो. आणि आता शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि देवीचं तत्व आपल्या घरामध्ये आता साकारणार आहे. तर आपण अगोदर पित्रांना बाहेर काढायचं आहे आणि मग नंतर देवीचा उत्सव सुरू करायचा आहे. तर आपले पित्र आपल्याला अशा पद्धतीने कापूर जाळल्यानंतर पित्र आपल्याला आशीर्वाद देऊन आणि जात असतात आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देवी संचार करत असते. तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर आज आहे सर्व पितृ अमावस्या, तर एवढा उपाय आपण जरूर करावा. तर चला आज तुम्हाला दाखवणार आहे मी ज्योतीसाठी, ज्योत आणण्यासाठी आता लोक थोड्या वेळाने जाणारच आहेत. आणि आज पहाटे पहाटेच ते लोक ज्योत घेऊन कसे येतात, तर उद्याचा व्हिडिओ आपला त्या ज्योतीपासूनच सुरू होणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता उद्यापासून होणार आहे आपल्या नवरात्र नवरात्र उत्सवाला सुरुवात. तर चला छान छान व्हिडिओ करूया आणि छान छान असं उपासना करूया दुर्गा देवीची, अंबा मातेची. तर चला, तर संध्याकाळच्या वेळेला मी इथं तुळशीला दिवा लावलाय. तर आता उदबत्ती लावून घेऊ. तर इथं आहे ना बेलाचं झाड आहे, तर या बेलाच्या झाडाखाली मी दिवा लावून घेतला एक.
तर संध्याकाळच्या वेळी अशा पद्धतीने या बेलाच्या झाडाखाली मी दिवा लावलाय. आणि आभाळामध्ये एकदम छान अशी लाली चढलेली आहे. तर संध्याकाळचा व्ह्यू थोडासा दाखवते. आणि पक्षी पण चाललेले आहेत आपल्या आपल्या घरी. तर संध्याकाळच्या वेळी ऋषांकचा चाललेला आहे इथं होमवर्क आणि बाहेर वाजत गाजत चाललेली होती ज्योत आणण्यासाठी मोहटा देवीला मुलं. तर चला आपण थोडंसं पाहूया. तर आज सर्व पितृ अमावस्या असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आता हे वाटीत तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदूळामध्ये टाकायचा आहे कापूर. तर हा कापूर आणि हे तांदूळाची वाटी आपल्याला रात्रभर दरवाजाच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे आणि मग सकाळी उठल्यावर आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असला तर तो निघून जातो. आणि आता उद्या नवरात्री उत्सव सुरू होणार आहे, तर आपल्या घरामध्ये स्त्रीतत्व किंवा नवरात्री उत्सवाची सांगता होणार आहे. तर आपलं घर एकदम शुद्ध होतं. उपाय आपल्याला करायचा आहे. तर ही कापुराची वाटी आता आपण ठेवणार आहोत मुख्य दरवाजाच्या बाहेर. तर अशा पद्धतीने हा उपाय केल्यावर आपल्या घरातून पित्र आपल्याला चांगला आशीर्वाद देऊनच जातात. तर हा उपाय आपण आज जरूर करावा. तर आम्हीही केलेला आहे आणि सकाळी हा कापूर आपण मुख्य दरवाजावर जाळणार आहोत.